राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
बापूसाहेब झपके यांच्या नावानं त्यांचे चिरंजीव त्या संस्थेचे अध्यक्ष झपके सर यांनी ह्या आता ह्याच स्पर्धा चव्वेचाळीस वर्ष ह्या स्पर्धा चालू आहेत आणि चांगल्यापणानं चालवले, नॉनस्टॉप चालवले आणि म्हणजे देश लेवलच्या स्पर्धा जे कुठेही कमी पडले नाही आणि इथून पुढं चांगल्या चालवतील. आणि कॉलेज त्यांना त्यांच्या वडिलांच्या स्वातंत्र्य बापूसाहेब झपकेच्या नावानं चव्वेचाळीस चालवलेलं आहे. चांगलं मोठं कॉलेज आहे, त्यांची जी जी कॉलेज चांगली त्यांनी चालवली. असंच त्यांना देशाच्या वडिलांनी देशसेवेत जसं झोकून दिलं तसं शिक्षणात त्यांनी ज्या चरणी येऊन झोकून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे आणि देतील याची मला खात्री आहे.
कैलासवासी गुरुवर्य बापूसाहेब झपके साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त मागच्या चव्वेचाळीस वर्षापासून या विद्यामंदिरच्या पटांगणामध्ये बास्केटबॉलच्या राज्यस्तरीय स्पर्धा व्हायच्या. मागच्या काही वर्षांपासून राज्याच्या बाहेरून सुद्धा टीम येतात. आज केरळची टीम आलेली आहे, हैदराबादची टीम येते, विजापूरची आणि गुलबर्ग्याची टीम येते. ज्या पद्धतीनं बालेवाडीच्या ठिकाणी एक इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम बनवलेलं आहे, त्याच प्रतीचा गेम आणि त्याच प्रतीचं स्टेडियम सांगोला शहराच्या ठिकाणी झपके सरांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेने उभा केलेला आहे. आणि निश्चितपणे माझ्यासारख्या तरुणाला आनंद होतोय की जो खेळ पाश्चि पाश्चिमात्य देशामध्ये खेळला जातो, ज्या या बास्केटबॉलचे खेळाडू जगामध्ये सर्वात श्रीमंत खेळाडू म्हणून जॉर्डनसारखे गणले जातात आणि तशा पद्धतीचा खेळ या ग्रा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये झपके सरांच्या संस्थेच्या माध्यमातून इथल्या खेळाडूंमध्ये चांगल्या पद्धतीनं ते वातावरण तयार केलं जाते. या स्पर्धेला आम आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आज वैश विशेष आहे की या खेळासाठी रेफरी म्हणून इंटरनॅशनल लेवलला जे काम करतात ते रेफरीसुद्धा आलेले आहेत. मा मा जे बास्केटबॉल असोसिएशन आहे त्याचे सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मा असोसिएशनचे पदाधिकारी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सांगोला शहरामध्ये एक इंटरनॅशनल लेवलची गेम होत असताना आमच्या तालुक्यातल्या सर्वांना आनंद होतोय आणि निश्चितपणे भविष्यकाळामध्ये हे स्टेडियम अजून चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी स्पर्धा भरवेल अशी आम्हाला.
कैलासवासी गुरुवर बाबासाहेब झपके यांच्या चव्वेचाळीस स्मृतिनिमित्त बास्केटबॉलच्या राज्यस्तरीय स्पर्धा इथे संपन्न होत आहे. गेली वीस पंचवीस वर्ष झालं इथं स्टेट लेवल स्पर्धा होतं, पण यावर्षी एक वेगळा उपक्रम झाला. यावेळी केरळ, कर्नाटक, आंध्रा अशा प्र वेगवेगळ्या राज्यातून ह्या स्पर्धेसाठी संघ इथं उपस्थित झालेले आहे. त्यामुळे ही राष्ट्रीय स्तराची स्पर्धा झाली असं म्हणलं तर फारसं वावगं होणार नाही. आणि ह्या संघामध्ये आपण गेले पाच सहा वर्ष झालं चोवीस संघांना प्रवेश देतो, लीग कम नॉकआउट पद्धतीने स्पर्धा घेतो. आणि गेल्या वर्षीपासून आपण मास्टर्स म्हणजे जे ह्या ग्राउंडवर खेळून गेलेले खेळाडू आहेत पन्नास वर्षापुढील, त्या खेळाडूंच्याही गेल्या वर्षी आपण स्पर्धा चालू केल्या आहेत. त्याही स्पर्धा ह्या वर्षी होणार आहेत. त्या शनिवार आणि रविवार ह्या दिवशी होतील. त्यामध्ये सो कोल्हापूर विद्यापीठाअंतर्गत जे चार संघ असायचे त्या पद्धतीने आपण चार संघ बोलवले, त्यांच्यामध्ये सुपर लीगचे सामने खेळवले जातील. आणि ते एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जुन्या खेळाडूंना या ग्राउंडवर खेळण्याचा आनंद मिळत आहे. कारण ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी मडकोट होतं, मडकोटचं टारकोट झालं, टारकोटचं सिमेंट कोट झालं, सिमेंट कोटचं आज इंडोर झालं. म्हणजे माझ्या स्वप्नातलं हे इंडोर आज तयार झालेलं आहे. उत्तरोत्तर ह्या खेळाची प्रगती होतच जाणार आहे. ही प्रगती करत असताना मी एकटा याच्या ही नाही, माझ्यासोबत विश्व झपके आहेत, आमचे सोलापूर जिल्ह्याचे शफी सर आहेत, शत्रुघ्न गोखले आहेत आणि इथला पूर्ण संस्था स्टाफ आणि सांगोला तालुका बास्केटबॉल असोसिएशन सर्व पदाधिकारी ह्यांच्या स सर्वांच्या सहकार्यातून ही स्पर्धा आपण यशस्वी करतो. मी.
छत्रपती पुरस्कार विजेता खेळाडू आणि राज्य संघटनेचा सचिव या नात्याने मी हे सांगू इच्छितो की तालुका लेव्हलवर सांगोल्यासारख्या तालुक्याला हे जे भव्य असं एक स्वरूप इथे प्राप्त झालेलं आहे, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही. हे मी माझ्या कारकिर्दीत इतक्या वर्षांमध्ये जे बास्केटबॉल मी खेळलो आणि बघितलं, त्यामध्ये दोन इंडोर स्टेडियम हे या ठिकाणी कार्यरत आज होत आहेत आणि याचा मला फार आनंद आहे. गेले चौवेचाळीस वर्ष ही स्पर्धा या ठिकाणी अविरतपणे चालू आहे. करोनाच्या काळात एक दोन वर्षाचा अपवाद सोडता मागे आम्ही या ठिकाणी राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धासुद्धा आयोजित केली होती. त्याचंही उत्कृष्ट आयोजन या सांगोल्यात करण्यात आलं होतं. मी यासाठी संस्थेचे अध्यक्ष झपके सर, या तालुका संघटनेचे सचिव प्रशांत मस्के आणि या शाळेचा सम संपूर्ण स्टाफ यांचा मी आभारी आहे की त्यांनी एवढ्या वर्षांपासून सातत्याने ही स्पर्धा या ठिकाणी ते घेत आले आहे आणि महाराष्ट्रातील बास्केटबॉलसाठी आणि एकंदरीतच देशातील बास्केटबॉलसाठी हा एक गौरवास्पद क्षण आहे.
सबसे पहले thanks बोलना चाहता हूँ, धन्यवाद बोलना चाहता हूँ. मेरा नाम सीजो फ्रॉम केरला. अ, मैं केरला से बास्केटबॉल टीम लेके आया इधर. मेरा पहले एक्सपीरियंस है, बहुत अच्छा लगा ये ग्राउंड देख के, इधर का स्टाफ का कोऑपरेशन, कोऑर्डिनेशन, बच्चों का कुछ सभी देख के मेरे को बहुत अच्छा लगा. और मेरा टीम भी पहली बार आउट ऑफ स्टेट जा रहा है, केरला से बाहर अभी खेलने के लिए पहली बार जा रहा है, इसलिए बच्चों भी बहुत खुश है. ऐसे अच्छा मौका मिल गया तो और भी आना चाहता हूँ आगे. और ये टीम को, ये टूर्नामेंट को आगे भी बहुत अच्छा और कोशिश करना, अच्छा से टीम और अच्छा लेके आके ऑल इंडिया लेवल का बहुत अच्छा टूर्नामेंट होना चाहिए। और इस टाइम में thanks बोलना चाहता हूँ मस्कान सर को। सर की वजह से मेरे को एंट्री मिला, अ, मेरे को और अच्छा लगा, बहुत बढ़िया। Thank you, thank you, thank you so much.